Republican Party of India Athawale गट, करवीर तालुका उपाध्यक्ष बाबासो निगवेकर दादा, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुभाष कांबळे, करवीर तालुका अध्यक्ष, युवक आघाडी RPI. Kolhapur जिल्ह्यासह राज्य आणि देशभरातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्यांसाठी News great maharashtra channel आजच सबस्क्राईब करा. राज्याच्या गृहखात्याने दिली पोलीस भरतीबाबत महत्त्वाची सूचना. राज्यात होणाऱ्या पोलीस भरती प्रक्रियेदरम्यान उमेदवारांना एकाच जिल्ह्यातून आणि कोणत्याही एकाच घटकात सहभागी होता येणार आहे. एकाच पदासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यात अर्ज भरलेल्या उमेदवारांनी कोणताही एक जिल्हा निवडून पोलीस अधीक्षक कार्यालयात हमीपत्र द्यावे, अशी सूचना गृहखात्याने दिली आहे. राज्यात 17,000 पोलिसांची भरती प्रक्रिया होत आहे. यासाठी उमेदवारांनी वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी अर्ज भरले आहेत, असे गृह विभागाच्या निदर्शनास आले आहे. तेव्हा या सूचनेची पोलीस भरतीमध्ये उतरलेल्या उमेदवारांनी दखल घ्यायची आहे.